हे पहा, मी तुम्हाला या बाबतीत सर्वात पहिल्यांदा हे सांगू इच्छितो की आजची नवोदय विद्यालयाची निवड परीक्षा जी आहे ती आज पूर्ण भारतामध्ये नऊ हजार पाचशे अठ्ठावन्न केंद्रावर घेण्यात आली. त्यापैकी हिंगोली जिल्ह्यामधली नवोदय विद्यालयाची परीक्षा ही आज आपण आजच्या तारखेला अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला जिल्ह्यातल्या पंचवीस केंद्रावर आपण आयोजित केली होती. आणि या परीक्षेसाठी सहाव्या वर्गाच्या प्रवेशासाठी पाचव्या वर्गामध्ये जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी सात हजार नऊशे एकावन्न विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये आपलं नामांकन केलं होतं. आणि आज अ, त्यापैकी सात हजार सहाशे एकोणनव्वद विद्यार्थी हे पूर्ण पंचवीस सेंटरवर त्यांनी आपली परीक्षा दिलेली आहे. म्हणजे दोनशे बासष्ट विद्यार्थी परीक्षेला नव्हते. आणि आजचं उपस्थितीचं प्रमाण जर आपण लक्षात घेतलं तर ते प्रमाण जे आहे शहाण्णव पॉईंट सात टक्के इतकं हे प्रमाण अ, चांगलं आहे. आणि हा एक उत्तम प्रतिसाद आपल्याला या सर्व विद्यार्थ्यांकडून मिळालेला आहे. आणि या परीक्षेबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो की या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग व्हावा, मुलांना लाभ घेता यावा यासाठी शिक्षण विभागाकडून आम्हाला अत्यंत चांगलं महत्त्वाचं सहकार्य मिळालं. त्यासोबतच या परीक्षेवर अ, कलेक्टर साहेबांचं नियंत्रण होतं आणि अजून आपले जे एस पी साहेब आहेत यांनीसुद्धा फार महत्त्वाचं सहकार्य केलं प्रत्येक सेंटरला अ, पोलीस बंदोबस्त करून. आणि म्हणून अ, कोणत्याही सेंटरवर कसल्या प्रकारचा अनुचित प्रकार हा आपल्या नजरेस आलेला नाही. परीक्षा अतिशय शांततेत आणि सुरळीत आणि नियम सर्व नियमांचं पालन करून ही परीक्षा आपण पार पाडलेली आहे. मी विद्यालयाच्या वतीने, माझ्या वतीने या परीक्षेमध्ये जेवढे काही लोक सहभागी झाले होते ही परीक्षा पार पाडण्यासाठी त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि पुढच्या वर्षीसुद्धा असाच अ, प्रतिसाद मिळावा, जास्तीत जास्त मुलं हे परीक्षेला बसावेत. आणि विशेष सांगायचं म्हणजे पुढच्या वर्षासाठी जे विद्यार्थी यावर्षी आता चौथ्या वर्गाच्या चौथ्या वर्गात शिकत आहेत, म्हणजे जे विद्यार्थी आता पुढच्या वर्षात पाचव्या वर्गात जातील, ज्या विद्यार्थ्यांचं तुम्हाला नामांकन करायचं आहे, परीक्षा द्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांकडे जर आपण सर्व बाबतीत जर लक्ष दिलं तर पुढच्या वर्षीसुद्धा आपल्याला एक चांगला रिझल्ट या हिंगोली जिल्ह्याच्या विकासासाठी येणाऱ्या काळामध्ये करता येईल याची मी तुम्हाला हमी देऊ शकतो.
सर.